छत्रपती संभाजीनगर जवाहर नगर पोलीस ठाण्याची यशस्वी कामगिरी सात मोटरसायकल आणि दोन चोर जेरबंद शहरांमध्ये मोटरसायकल चोरीच्या घटनेमध्ये वाढ झाली होती पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशाने सर्वत्र मोटरसायकल चोरांचा तपास सुरू असून आज जवाहर कॉलनीमध्ये पोलिसांनी सात मोटरसायकल व दोन चोरांना अटक केली यामधील एका चोरावर आमदनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांनी दिली दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक सायकल चोरी झाल्याची कंप्लेंट आमच्याकडे रजिस्टर झाली होती दोन अन्वय गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्याची मोटरसायकल चोरी करणारा इसम नामे शिवाजी वसंत साबळे याला आमचे पथकाचे अंमलदार गोरे तसेच तपासी अंमलदार नागरे यांच्या मदतीने त्या ताब्यात घेतलं त्याच्याकडे जेव्हा चौकशी केली असता त्याने बऱ्याचशा मोठा सायकल्स चोरी केल्याचे आढळून आले माननीय न्यायालयासमोर दुसऱ्या दिवशी सहा तारखेला त्याला प्रोडूस करण्यात आलं त्या रोजी माननीय न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली पोलीस कोठडी दरम्या दरम्यान तपासादरम्यान त्याच्याकडून सात मोठा सायकल जप्त करण्यात आलेले आहे तीन मोटरसायकल या बाहेरच्या जिल्ह्यातल्या चोरी करून आणलेल्या आहे जो साबळे नावाचा जो आरोपी आहे शिवाजी साबळे याच्या विरुद्ध यापूर्वी चार गुन्हे दाखल झालेले आहे त्याच्यामध्ये मोटारसायकलचे दोन गुन्हे आहे आणि दोन गुन्हे हे मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आहे त्याच्यासोबत जो दुसरा आरोपी जो पकडलेला आहे शंकर नारायण आंबोरे रांजणगाव नारळी भाग संभाजीनगर हा सुद्धा मोटारसायकल चोरी करणारा आरोपी आहे दोघांची आज पोलीस कोठडी संपत आहे तसेच ज्या सात गाड्या रिकव्हर केलेल्या त्या जे बळीत आहेत त्यांना देण्यात येणार आहे ते ते सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संभाजीनगर प्रवीण पवार सर माननीय डी सी पी झोंटू सर स्वामी सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या डी पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार नागरे पोलीस शिपाई मारुती गोरे तसेच पोलीस शिपाई राठोड यांनी केलेली आहे